शेतकरी मित्रांनो, तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आणि ते बी कधी होणार ते सांगणार आहे। त्यानंतर यामध्ये सरसकट शेतकरी पात्र आहेत का कोणते शेतकरी पात्र आहेत ते सांगणार आहे। शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल विधानसभेची निवडणूक जशी सुरू झाली तशी आचारसंहितेमध्ये भरपूर घोषणा चालू होत्या। लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार, शेतकऱ्यांना लाडकी लाडका शेतकरी योजना मिळणार, शेतकऱ्यांना इतर कोणत्या योजना मिळणार, त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार। तर मित्रांनो, आज मुद्दा घेऊन आलेलो की कर्जमाफी होणार का नाही आणि किती होणार ते समजे मा म्हणजे की जाणून घेऊया। शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस याच्यामध्ये जर कर्जमाफी म्हणजे कर्ज घेतलेले असतात शासनाकडून किंवा कोणत्या इतर बँकेकडून, तुम्ही किती घेतलेले असो, हा पाच हजार असो किंवा पन्नास हजार असो किंवा तीन लाख असो, या दरम्यान तुमची कर्जमाफ होणार अशी घोषणा आली। त्यामध्ये आता काही बदल झाल्या का तीच घोषणा चालू राहणार हे पाहूया। तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात म्हणजेच की एक डिसेंबरपासून तुमची कर्जमाफी सुरू होईल अशी एक चर्चा रंगत आहे। पण त्यामध्ये एक गोष्ट आहे की तुमची खरंच तीन लाखापर्यंत होणार आहे का त्यापेक्षा कमी होऊ शकते का जास्त होऊ शकते। तर शेतकरी मित्रांनो, अद्याप ती काय म्हणजे की चर्चा आलेली नाही, कारण की अद्याप सरकारने जे काही घोषणा दिलत्या त्याच्यावर अंमलबजावणी करणार असेच सांगितलेलं आहे। अजून काय ते म्हणले नाही की आपण दोन लाखापर्यंत करू किंवा याच बँकेची करू किंवा आपण जे शासनाच्या बँक आहेत त्यांचीच करू, असं काही आलेलं नाही। पण ज्या शेतकऱ्यांनी खरंच पन्नास हजारापासून तर तीन लाखापर्यंत कर्ज काढले आहे त्यांची कर्ज माफ होणार आहे। त्यामुळे शेत ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले त्यांच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे। पण शेतकरी मित्रांनो, आता ही सरसकट होणार आहे का काय काही जिल्हे होणार आहे का किंवा काही बँकांमधून घेतलेले असताना जे की आपले शासकीय बँक आहेत त्यांचीच होणार आहे हे अजून ठरले नाही। पण शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी झाली तर सरसकटच होणार आहे, कारण की जे बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांनी सरकारी नाही तर खाजगी बँकेमधून कर्ज घेतलेले आहेत, तर त्यांच्यासाठी बी कर्ज माफी होणार आहे। तसेच शेतकरी मित्रांनो, आता ज तुम्ही म्हणले की दोन हजार एकोणीसपासून पुढचेच म्हणजे की दोन हजार एकोणीस ते चोवीस या दरम्यानचेच कर्ज माफ होणार का, तर हो शेतकरी मित्रांनो, या दरम्यानचेच होणार। त्यानंतर जर तुमचे दोन हजार एकोणीसच्या आधीचे असतात म्हणजेच की अठराचे असतात, सतराचे असतात किंवा पंधराचे असतात, तर मित्रांनो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा या दरम्यानचे कर्ज माफ करण्यासाठी तुम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची क ती योजना आहे तिचा लाभ घ्यावा लागणार आहे, नाहीतर छत्रपती जिजाऊ याचा लाभ घेण्याला लागणार आहे की त्या योजनेमध्ये पात्र होऊन तुम्हाला हे कर्जमाफ होऊ शकते। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे कर्जमाफीची काही डिटेल होती ती की तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे। जर मित्रांनो ही डिटेल आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे शेतकऱ्यांनी कर्ज काढले आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।